नमस्कार, कशा आहात सगळे? हसताय ना, हसायलाच पाहिजे. आता शॉपिंग झाली, दुकानातून खरेदी केली आणि बाहेर निघालो होतो शॉपिंग करून आणि पाऊस सुरू झाला. असा पडतोय ना जोरात. आताच घेतलं म्हणजे मस्त केली शॉपिंग आणि पावसाला सुरुवात झाली. बघू शकताय, खूप जोरात पडायला लागला म्हणजे. केली मस्त खरेदी केली, साड्या घेतल्या दोन, पण त्याच्यासाठी वटपौर्णिमेसाठी घेतल्या साड्या आणि झाली आपली शॉपिंग. दुकान हे आ- आतमध्ये काढलंच नाही म्हणजे व्हिडिओ. एकदम जोरात पडायला लागलाय पाऊस. आम्ही येताना ऊन पडलं होतं एकदम. आवाज घ्या, आवाज आवाज. घरी गेल्यानंतर साड्या दाखवते कशा घेतल्यात ते. बघू शकताय पाऊस. चला, धन्यवाद.